दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. अ, प्रत्येक गावची एक वेगळी अशी ओळख असते आणि अशीच ओळख आज या खिडूकपाड्या गावची झालेली आहे, ती म्हणजे दत्तजयंती उत्सव. अ, सुलोचना अर्जुन भोईर श्री दत्ताच्या निस्सीम भक्त त्या होत्या आणि त्यांनी आपल्या घरात अतिशय छोट्या खाणी पद्धतीने हा उत्सव सुरू केला. परंतु आज जसा चंद्र कलेकलेनं वाढत जातो किंवा जसं एखादं रोपटं लावलं की त्याचा त्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये होत असतं, त्याच पद्धतीने आज येथील खिडूकपाडा या गावा गावात साजरा होणाऱ्या दत्तजयंती उत्सवाचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालेलं आहे. अ, श्री प्रभुदास भोईर यांच्या आई त्यांच्या प्रेरणेने हा उत्सव सुरू झालेला आहे. काय सगळा इतिहास आहे ते देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अ, सुरुवातीला मी आपल्याकडे जात असताना विचारेल की आज हा दत्तजयंती उत्सव म्हणजे केवळ पनवेल तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील नव्हे, महाराष्ट्रात या उत्सवाची कीर्ती प्रस-, पसरलेली आहे. अगदी वीस वर्षापासून, अ, या उत्सवाला सुरुवात झाल्यानंतर एकदाही त्याच्यामध्ये कुठलाही विघ्न आले नाही. शिवाय त्याच्यामध्ये जी, अ, सातत्याने त्याची जी, अ, त्याचा दर्जा वाढत चाललेला आहे हे देखील सर्वश्रुत आहे. कशा रीतीने हा उत्सव सुरू झाला अगोदर मला सांगा.
नमस्कार, मी प्रभुदास अर्जुन भोईर आणि आज मी माझ्या आई वडिलांपासून हे बघत आलो आहे, म्हणजे मला लहान असतापासून बघत आलो आहे. आणि खरंच जर आई वडील त्याचे जर देवाच्या मार्गाला असले त्याच्या मुलांना त्यांचा फल भेटतो. या दत्तच्या निमित्त दत्तजयंती निमित्ताने मला भेटला आहे, दत्ताच्या कृपेनेच भेटला आहे. आणि मी बघतोय माझ्या आज घरची परिस्थिती खराब असता आणि गरीब असतासुद्धा माझ्या आईने घरात राहत्या घरात जर तिने दत्तजयंतीचा जो उत्सव चालू केला तो आम्ही लहानापासून बघत आलो आहे. आणि
मग घरात काय मंदिर होतं का काय होतं?
म्हणजे घरात आपलं देवाला पूजा कसं करतो आपण तसं असं असायचा.
दत्ताची मूर्ती असायची आपली, म्हणजे किंवा तसबीर असायची.
हां, म्हणजे माझे वडील पहिले दत्ताचे भक्त होते. माझ्या आई वडिलांची बघ वडील वारल्यानंतर मग ते परंपरा माझ्या आईने सुरू केली आणि त्या तिची शेवटी मुलंच होते. आम्ही लहानपणापासून बघत गेलो आहे. माझ्या आईने एक केली दत्तजयंतीचा उत्सव केला. ती दत्तजयंती जशी आली का ती आई माझी तडफडायची, हे काय करू, माझ्या घरी पैसे नसते तर मी कुठून आता माझ्या पाच लोकांना सुटोरा घालू आणि कशाचे जेवण करू, काय करू मी, अशी ती आई बघत करत आहे. लहानपासून आम्ही बघतो, आमची घरची परिस्थिती जरी खराब असली तर आम्ही बघायचो ना का आमची आई काय करतो देवासाठी ते. मग ते काय आता तसं बोलतात ना, त्यांची मुलं आई बाप त्याचे चांगला कामं लागतं तर मुलांना त्या गोष्टी जर डोक्यात बसतात ते मुलं असे कार्यक्रम करत असतात.
मग मी काय म्हणतो, आई समजा घरात हा उत्सव साजरा करायची, घरातली जी दत्ताची प्रतिमा असेल तिची पूजा करणे किंवा त्याच्यानंतर शेजाऱ्यांना जेवण घालणे, हा सगळा विषय. पण हे मंदिरामध्ये कधी कशा रीतीने रूपांतर झालं या सगळ्या?
मंदिराचं म्हणजे आमच्या वडिलांनी एक मंदिर हा जे पूर्ण गावकऱ्यांना एक बांधासाठी जागा दिली होती, पण काही कारणामुळे हा मंदिर कधीतरी पूर्ण झाला नाही. पण माझ्या मनात एक इच्छा होती का मी माझ्या आई आईंचं ऐकत आलो होतो का वडिलांनी जागा दिलेली आहे, जागा दिलेली आहे. मला असं वाटत होतं कधीतरी माझी एक ताकद देव परमेश्वर बनवेल तर मी मंदिर हा बांधणार. खरंच त्यांची ते आशीर्वाद त्यांच्या कृपेने काय होत ना ते मंदिर तर झालाच.
बरं, मी काय म्हणतो म्हणजे <clears throat> एकतर म्हणजे ना प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला ना आयुष्यात काही कामं खूप आवडत असतात आणि ते म्हणजे तो प्रसंग असला की खूप म्हणजे असं वाटतं की समाधान वाटतं आणि अतिशय ऊर्जा म्हणजे ऊर्जा आपल्याला मिळते असं वाटतं. बरं, तुमच्या आयुष्यात म्हणजे असं म्हणूया आपण किंवा प्रत्येक वर्षी काही महत्त्वाची कामं असतील त्यामध्ये मग दत्तजयंती उत्सवाचं काय महत्त्व आहे तुमच्याकडे?
माझ्या आयुष्यात मी खरं सांगतो, माझ्या आयुष्यात नाही मी तर बोलतो आमच्या पूर्ण खिडूकपाडा गावात आणि इथं जे जे आमच्या नातेवाईकांची जे गावं, त्यांच्या मुली कोणाच्या दिल्यात, कोणाचं नातं आहे, त्यांच्या पण लोकात एकच आहे खिडूकपाडची दत्तजयंती. आणि ती कशात आहे, कारण की आम्ही मनोरंजनसाठी किंवा एक जे हरिभजन कीर्तन सर्व ते चालूच असते. आणि धार्मिक काम म्हणजे आमच्या मनामध्ये तो उत्सव असा आहे की किती चांगला होईल तो प्रयत्न असतो आमचा.
म्हणजे प्रत्येक वेळेला तो अधिक अधिक कसा चांगला होईल. जवळपास वीस व्यावसायिक नाटकं या ठिकाणी झालेली आहेत. बघा ना, म्हणजे थिएटरमध्ये ती नाटकं होत असतात ते तुम्ही पाहिलेलं आहे, परंतु इथे मात्र त्यांनी त्या पद्धतीचं वातावरण केलेले केलं गेलेलं असतं. म्हणजे तिथे संपूर्ण स्टेज जसा थिएटरमध्ये असतो त्याच पद्धतीने सजवलेला असतो, संपूर्ण सामुग्री तशाच पद्धतीने असेल आणि इथे महाराष्ट्रातील स्टार जे असतील, कलाकार मंडळी असतील ते आवर्जून हजेरी लावतात. म्हणजे आश्चर्य, म्हणजे आता म्हणजे जमाना बदलत गेलेला आहे. पूर्वी असायची म्हणजे पूर्वी नाटकं असायची, गावोगाव व्हायची, परंतु आता मात्र ती शक्य नाही असं बोललं जातं. मग आता जवळपास वीस वर्षामध्ये कुठली महत्व महत्त्वाची अशी म्हणजे नाटक या ठिकाणी झालेले आहेत, सांगू शकाल का?
म्हणजे आज लिस्ट आहे, आता समजा नाटक बघा, एवढे नाटक होऊन गेलेत, विश्वास एवढे म्हणजे ते एवढे नाटक होऊन गेले का इथे फक्त असे जत्रेमध्ये यायचे किंवा नाटक करायचे, फक्त त्यांचा कुठला पिक्चर नव्हता, पण इथे आल्यानंतर ते लोक दत्ताच्या कृपेने ते स्टार झाले जातात.
पहा ना तुम्ही, अगदी सगळी महत्त्वाची हे कलाकार आहेत. मग महाराष्ट्रातील जे नाटक करणारे सर्व महत्त्वाचे जे कलाकार आहेत ना ते आवर्जून या ठिकाणी हजेरी लावायचे. यंदा देखील म्हणजे आबा की आएगी बारात हे नाटक आहे ना, बरोबर?
आबाकी आगी बरात आणि प्रभाकर मोरे आहेत आणि ते सुद्धा आपले महाराष्ट्रामध्ये अशी जत्रामध्ये आता लोकांना हसवायचं भरपूर काम करतात आणि आपल्या कोकणपट्ट्याचा एक बोलतात ते एक चेहरा आहे. आणि म्हणजे आमच्या लोकांना एक खिडूकपाडच्या म्हणजे गावकऱ्यांना म्हणजे खिडूकपाडच्या त्या सर्व गावकऱ्यांना असं एक ते झालेलं आहे का इथे जो स्टार असतो, नाटक असतो, ते बघासारखा असतो. आणि माझे ते या पूर्ण म्हणजे जे कार्यक्रमाला बोला श्रेय जो देत द्यायचा आहे तो एकटा एक प्रभुदासच मुकुंद नाही आहे, कारण की माझे कुटुंब असू दे तो पण तेवढं उत्सवामध्ये असतो, माझं पूर्ण गावकरी असू दे ते पण तेवढं उत्सवात असतो. भले काही कोणाचा मतभेद असो पण दत्त जयंतीला कोणाचा मतभेद नाही आहे. त्याच्यामध्ये लोक जेवण करणारी माणसं पण असत नाही, ते तिथं म्हणजे सकाळी दोन वाजता आम्ही जेवण चालू करतो तर संध्याकाळी बारा रात्री बारा वाजेपर्यंत जेवण चालू असतो. काही लोक बोलतात तुम्हाला का सहाला तू दत्त जन्म झाल्यावर तू जेवण दे, पण मी माझ्या मनामध्ये किंवा माझ्या असं काही लोकांचे माझे आहेत ते यांच्या लोकांच्या मनामध्ये असं आहे की जेवण देणं हे महत्त्वाचं आहे, लोकांना जेवणं हे महत्त्वाचं आहे. जर समजा दिवसभर लोक जेवतात, हा याच्यापेक्षा अन्नदानाची शिवाय मोठी गोष्ट कुठली नाही. बघून आम्ही दिवसभर जेवण चालू ठेवतो
बरं, बघा ना, म्हणजे फक्त नाटकच नाही तर म्हणजे हरिनाम कीर्तन या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये सकाळी सात वाजल्यापासूनच या ठिकाणी श्रीचा अभिषेक, त्याच्यानंतर आठ ते नऊ होम हवन होत असतं. दोन दिवस हा कार्यक्रम चालतो ना.
दोन दिवस. कारण की गाणगापूरला जो दत्ताचा स्थान आहे तिथं एक दिवस अगोदर दत्तजयंती असतं. आणि तुम्ही इतिहास माहिती करा, गंगापूरला दत्तजयंती तेरा तारखेला आहे आणि आपल्या इकडं सर्वकडे दत्तजयंती चौदा तारखेला असतो. मग माझ्या एक मनात आला आहे का आपण दत्तजयंतीचा जो आपण कीर्तन ठेवू तो एक दिवस अगोदर ठेवू. मग आमचं तेरा तारखेला कीर्तन असतो संध्याकाळी, कारण कसं तर मग त्या दिवशी तिथं गाणगापूरला जर दत्तजयंतीचा काहीतरी उत्सव होतो, तो तसा पाहायला गेला तर मोठा स्थान आहे दत्ताचा, तर मग आपण काय कीर्तन ठेवणार ना. मग आम्ही ते कीर्तन एक दिवस अगोदर ठेवतो आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे भजन वगैरे, आणि मग संध्याकाळी ते लोकांच्या मनोरंजनासाठी एक नाटकाचा प्रोग्राम असतो.
तेरा तारखेला म्हणजे उद्या सात ते नऊ आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री यांचं कीर्तन आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी चौदा डिसेंबर रोजी हे नाटक आहे. हास्य जत्रेचे जे कलाकार आहेत प्रभाकर मोरे, त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये कशा रीतीनं या उत्सव या उत्सवाविषयी किंवा या नाटकाविषयी सांगितलेलं आहे ते देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये ऐका.
नमस्कार, मी प्रभाकर मोरे बोलतोय. काय समजलो तर चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता श्री प्रभुदास अण्णा भोईर खिडूकपाडा येथे दत्त जयंतीनिमित्त आबा की आएगी बारात हे नाटक आहे. तर सगळ्या रसिक प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की या हे नाटक बघायला तुम्ही नाटकाचा आनंद घ्या. तुम्हाला नाटक फारच आनंद देईल. माझ्यासोबत माझी अख्खी टीम आहे, तर तुम्ही नक्की या अशी मी अपेक्षा करतो. काय समजले हो?
बघा ना, या कार्यक्रमाची किंवा या उत्सवाची प्रसिद्धी एवढी आहे की जागोजागी त्याचे बॅनर्स लागलेले असतात. अगदी तुमचे मित्रमंडळी असतील, सहकारी पक्षातील मंडळी असतील, हे सगळे बॅनर लावत असतात आणि इथे प्रचंड मोठं पंडाल म्हणजे मंडप देखील पाहाल तुम्ही की त्याची शोभा खरोखरच इथे आल्याशिवाय त्याला लक्षात येणार नाही. आणि त्या दिवशी तर दत्त जन्माच्या दिवशी हे मंदिर अशा पद्धतीनं सजवलं असतं की म्हणजे ते तुम्ही पाहिल्यानंतर तुम तुम्हाला निश्चितच एक वेगळं असं समाधान लाभेल. या पाठीमागं नेमका काय उद्देश काय आहे किंवा काय प्रेरणा आहे, कशासाठी हा सगळा खटाटोप?
देव हा कुठल्या पक्षाचा तर नाही आहे, देव हा फक्त सर्व लोकांचा, सर्व आमदारांपासून तर मंत्र्यापासून तर नेता सगळे माणसांचा देव असतो आणि तो आहे दत्त महाराज. तुम्ही माहिती करा, महाराष्ट्रामध्ये कुठेही दत्त जयंती होते, पण सगळ्यात मोठा महत्त्वाचा जे आपलं संरक्षण करतात पोलीस, प्रत्येक पोलीस स्टेशनला तुम्ही बघा दत्ताचं मंदिर आहे आणि तिथं दत्त जयंती होतो. मग याच्यापेक्षा मोठी गोष्ट का असू शकते? एक साधारण माझ्यासारख्या माणसाला तरी असला तर याच्यामध्ये राजकारण हाणणं आणि बोलणं मग खरं अंगाचा मध्ये मग देवाचा फायदा उचलणं आहे. मग आपल्याला तर फक्त देवाचं जर खरंच काम करायचं आहे आणि देवाचा आई आई वडिलांची खरंच जर आपल्या अंगामध्ये भक्ती आहे तर मग आपण देवाची भक्ती आणि देवाच्या देवाला प्रसन्न करायचा. कारण की आजपर्यंत जेवढे मान्यवर येऊन गेले ते सगळे पक्षाचे येऊन गेले असं,
इथे प्रत्येक पक्षातला, प्रत्येक समाजकार्यातला सगळी लोक येतात.
कारण की माझ्या मनाची मदत करणारे लोक आहेत आणि सगळे लोकांना पण माहिती आहे की इथे राजकारण नाही आहे, इथे फक्त देवाच आणि समाजकारण आहे. इथे देवाला सर्व इथे येणार आणि एवढी लोकं मान्यवर येले, खरं सांगतो मला माझा माहोल बघून जो येणार तो मला खुश होऊन मला मनातनं आशीर्वाद देऊन जाणार आणि तोच आशीर्वाद माझं दिवसांदिवस वर्षानुवर्ष माझा मना वरच्या पा पातळीवर चालवलं आहे मला.
बरं, म्हणजे खरं सांगू का आता, म्हणजे ही गोष्ट प्रत्येक मुलाला निश्चितच म्हणजे आठवण येत असेल की बाबा आई अतिशय प्रतिकूल परिस्थितीत, म्हणजे जेव्हा परिस्थिती नव्हती त्यावेळी ती अगदी म्हणजे म्हणजे अडचणींचा सामना करून या पद्धतीने तो उत्सव साजरा करायचा आणि आता हा भव्यदिव्य असा उत्सव साजरा होतो, त्या आईची काय आठवण येते नेमकी?
खरं सांगायचं म्हणजे आता एवढं लोकच बोलणं बरोबर नाही, पण आज आमची आई असती ना, खरंच ती बघली ती ती बोललीच ती खरंच माझा मुलगा काहीतरी करून गेला करतोय म्हणा. म्हणजे आज मी तुमच्या माध्यमाने लढतो, कारण मी खरं सांगतो म्हणा, खरं माझी जी आई होती तिची जी भक्ती होती ती म्हणजे असे म्हणजे सांगापुरती पण नाही आहे, शब्द नाही आहेत तिची पू तिची पूजा आणि भक्ती.
शब्द आता भेटत
आणि आज तिची पूजा भक्तीच, मी एवढा मोठा भक्त नाही आहे, मी एवढी पूजापाठ नाही करत, पण मी तिच्या अंगात आहे ना रक्त, तिचं रक्त अंगात आहे, मग तो रक्त कधी वा वेस्ट नाही जाणार, वाया जाणार नाही कधी. आणि तो वाया नाही गेला म्हणून आज एवढा मोठा मंदिर उभारला, आज एवढा मोठा कार्यक्रम करतो आणि सर्व लोकांचा सहकार्य असतो. मना कुठल्याही गोष्टीचा माझा कोणाचाही माझ्याशी मतभेद नाही, कोणी माझ्यावर असा कार्यक्रमासाठी माझ्यावर म्हणजे असा विचार न करत का अरे याचा कार्यक्रम आहे आपण काय करायचं, तो फक्त देवाचा कार्यक्रम हे लोक बघतात आणि सर्व लोक मना आशीर्वाद देऊन जातात आणि देवाचा आशीर्वाद घेऊन जातात.
खरोखरच म्हणजे त्या श्री दत्तांचा आणि त्या माऊलीचा आशीर्वाद आहे, म्हणून त्यामुळेच या कार्यक्रमाला कुठेही खंड नाही, उलट दिवसेंदिवस तो कार्यक्रम अतिशय भव्यदिव्य होत चाललेला आहे. आणि निश्चितच याविषयी विचारल्यानंतर त्यांच्या म्हणजे प्रभुदास भोईरांच्या भावना मात्र अनावर झालेल्या आहेत. जाता जाता या उत्सवानिमित्त लोकांना काय आवाहन करा?
लोकांना मी आव्हान एवढंच करणार की खरंच तुम्ही जर दत्त भक्त आहेत, आज तुम्ही माझ्या कार्याला माझ्या याला तुम्ही शोभाला म्हणा मागशी पण तुम्ही मला शाबासकी देता, अशी बहुतेक लोक जे इथे येत नाही पण मला शाबासकी जरूर देतात. पण त्यांना सर्वांना माझा एक म्हणजे कुठे घरी जर माझं आमंत्रण पोहोचलं नसेल तर तुम्हाला माझ्या हात जोडून विनंती आहे की तुम्ही या, माझं माझ्या सोहळा बघा, माझ्या देवाचा कार्य बघा आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या. आणि कोणाला चुकून माझं आमंत्रण आले असेल तुम्ही हे समजू नका की आम्हाला आमंत्रण नाही आलं, कारण की हा देव आहे, देव हा सर्वांचा आहे. तुम्ही आवर्जून या, प्रसादाचा लाभ घ्या, देवाचं दर्शन घ्या आणि जर तुम्हाला वेळ असली तर तुम्ही नाटकही बघून जा.
तर हे होते प्रभुदास भोईर. खिडूकपाडा या ठिकाणी होणाऱ्या दत्तजयंती उत्सवानिमित्त त्यांनी ही माहिती दिलेली आहे. अतिशय भव्य दिव्य असा हा सोहळा श्री दत्तजयंती सोहळा या ठिकाणी होत असतो आणि आवर्जून या सोहळ्याला तुम्ही भेट द्यायला या. तुम्हाला काय वाटतं ही बातमी पाहिल्यानंतर, ही माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा.